ओम साईराम. तर तुमचे माझ्या व्हिडिओमध्ये स्वागत आहे. तर आज आपण गुलाब या झाडाविषयी बोलणार आहोत. तर गुलाबाच्या झाडाला भरपूर फुले व कळ्या पाहिजे असेल तर आपण वेगवेगळ्या प्रकारची खते द्यावी लागतात. तर आपण काही घरातीलच काही खतांचा वापर करणार आहोत. भरपूर फुले येण्यासाठी तर थोडी काळजी तर घ्यावीच लागणार. तर काळजी कशी घ्यायची ते आपण पाहू. पहिल्यांदा तुम्ही जेव्हा गुलाबाचे रोप लावता तेव्हा तुम्ही माती बनवताना काळजी घ्या. सेंद्रिय खत, कोकोपीट, माती, त्याच्यानंतर नीमखली, फंगीसाईड हे सगळे एकत्र करून माती तयार करा आणि 5 ते 6 तासाचा सूर्यप्रकाश मिळेल अशी काळजी घ्या. त्यानंतर अधूनमधून खुरप्याच्या साहाय्याने माती मोकळी करत चला, म्हणजे आपल्या झाडाच्या मुळांना ऑक्सिजन मिळतो आणि आपले झाड चांगले ग्रो करते. पाणी देतानाही तुम्ही काळजी घ्या. खूपही पाणी देऊ नका आणि खूप कमी प्रमाणातही पाणी देऊ नका. त्यानंतर गुलाबाच्या झाडाची मोठं झाल्यानंतर छाटणीही केली पाहिजे वारंवार, कारण छाटणी केली ना तर भरपूर नवनवीन फांद्या फुटतात आणि झाडाला भरपूर फुले आणि कळ्या येतात. त्याच्यानंतर कीटकांविषयी बोलायचं झालं तर झाडाला काही किडं वगैरे लागली किंवा काही रोग पडला तर तुम्ही नीम ऑइलची फवारणीसुद्धा करू शकता. त्याच्यानंतर लिक्विड फर्टिलायझर म्हणून तुम्ही कांद्याच्या सालीपासून जे पाणी किंवा लिक्विड बनवतो आपण ते पण तुम्ही टाकू शकता. त्या पाण्याचे कीटकनाशक म्हणून तुम्ही फवारणी पण करू शकता.
आज आपण आपल्या किचनमधील एका वस्तूचा
त्याच्यानंतर त्याचाही चांगला उपयोग होतो. वापर करणार आहोत. तर कॉफी पावडरचे छोटे पाकीट घेऊन त्यामधील अर्धा चमचा पावडर घ्यायची आणि त्यापासून आपण लिक्विड फर्टिलायझर तयार करणार आहोत. कॉफी पावडरमध्ये पोटॅशियम, झिंक असते. मातीत ॲसिड तयार करण्यास मदत होते. लिक्विड तयार करण्यासाठी 2 ग्लास पाणी घेऊन त्यात अर्धा चमचा कॉफी पावडर टाकायचे आणि चांगले हलवून घ्यायचे. त्यानंतर लिक्विड झाडाला टाकताना मातीला खुरपीच्या सहाय्याने चांगले हलवून मग ते लिक्विड झाडाला द्यायचे. त्याच्यानंतर हलवताना आपल्या मुळांना काही नुकसान होणार नाही त्याची पण काळजी घ्यायची. हे लिक्विड महिन्यातून एकदा तुम्ही झाडांना देऊ शकता. त्याच्यानंतर तुम्ही हे लिक्विड देण्याचे फायदे म्हणाल तर झाड आपले चांगले प्रकारे वाढ होते. त्याच्यानंतर भरपूर फुले व कळ्या येतात. फुल निरोगी आणि मोठ्या आकारात येतात आणि गुलाबाच्या झाडाला भरपूर फुले व कळ्या येतात. आपल्या गार्डन फुलांनी बहरून जातं. त्यानंतर आपल्या झाडाला फुले येतात ना, ते जरा खराब झाले किंवा पाकळ्या गळायला लागल्या की तुम्ही त्याची छाटणी करून किंवा फुले तोडून टाकत चला, कारण आपल्या झाडाची एनर्जी वाया जाते आणि झाड ते फुल सुकवण्यामध्ये वेळ वाया घालवतं. त्याच्यामुळे नवीन अंकुर किंवा नवीन फांद्या वगैरे यायला वेळ लागतो. तर चला, माझा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. बाय.